Jalgaon Jamod विधानसभा मतदारसंघामध्ये परिवर्तन महाशक्तीचे अधिकृत उमेदवार प्रशांत डिक्कर यांनी आपल्या निवडणूक प्रचारात प्रचंड आघाडी घेतली असल्याचे दिसून येत आहे. मतदारसंघातील विविध समस्या सोडवण्यासाठी परिवर्तन महाशक्तीचे उमेदवार प्रशांत डिक्कर नेहमीच पुढाकार घेत असल्याने सर्वसामान्य नागरिकांमध्ये एक हक्काचा माणूस म्हणून त्यांच्याकडे बघितले जाते. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी केवळ पाच सहा दिवसांचाच अवधी शिल्लक असल्यामुळे मतदारसंघामध्ये सर्वच राजकीय पक्षांनी मोठ्या ताकदीने आपल्या निवडणूक प्रचाराला सुरुवात केली आहे. त्याच अनुषंगाने परिवर्तन महाशक्तीचे प्रशांत डिक्कर यांच्या नेतृत्वात मतदारसंघातील सावरगाव, सुजल, पळशी, सुपो, मोहिदेपूर, लिंगा टापरी, प्यारसिंग टापरी, बारकू टापरी, इस्लामपूर, गारोडा, करणवाडी, पळशीघाट, मांडवा आणि आडोळ या गावांमध्ये तेरा नोव्हेंबर रोजी निवडणूक प्रचार दौऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी नागरिकांशी प्रत्यक्ष संवाद साधून प्रशांत डिक्कर यांनी त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. MCN news मराठीकरिता श्रीकृष्ण सनिसे बाबर, मोहिदेपूर.
सर, तुम्ही ग्रामीण भागामध्ये आज प्रचार चालू आहे, मला ग्रामीण भागामध्ये विकास कसा वाटला?
खरं तर आम्ही आज सकाळपासून या पळशी सुपो असेल, सुलज असेल, सावलगाव असेल, इकडे मोहिदीपूर, लिंगा टापरी, पूर्ण हे आदिवासी भागातले सर्व गावं आहेत, दुर्गम भागातले हे गाव आहेत. या ठिकाणी खरं तर आता गावागावात फिरतो, लोक स्वतःहून या ठिकाणी समस्या सांग सांगतायत. अक्षरशः वीस वर्षापासून अनेक गावात अजून पाण्याची व्यवस्था नाही, रस्ते नाही आहेत, गावात शिक्षणाची सोय नाही, शिक्षणाचा दर्जा या ठिकाणी गावागावात खालवला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जे मागच्या वर्षी जे नुकसान झालं, अतिवृष्टी झाली, त्याची मदतसुद्धा अजून या संग्रामपूर जळगाव तालुक्यातील साडेसात हजार लोकांना अजून नुकसान होऊन पैसे आले नाही. त्याच्यामुळे लोकांचा प्रचंड मनामध्ये रोष आहे आणि म्हणून या रोषाचा बदला हे लोक या निवडणुकीमध्ये परिवर्तन करण्याच्या मानसिकतेमध्ये आहे. आणि गेल्या सोळा वर्षापासून मी शेतकऱ्यासाठी, मजुरासाठी लढतो, त्याच्यामुळे गावागावात कष्टकरी हा माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. त्याच्यामुळे लोकांची पसंती या ठिकाणी जास्त मिळत आहे आणि म्हणून निश्चितपणानं हा आमच्या या जो माझा विजय म्हणजे हा शेतकऱ्याच्या कष्टकऱ्याचा विजय आहे. निश्चितपणानं निवडणूक निवडणुकीमध्ये आल्या निवडून आल्यानंतर जनसामान्याच्या माणसाच्या चेहऱ्यावर शेतकऱ्याच्या कष्टकऱ्याच्या समस्या सोडून त्याच्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर, त्याच्या मुलांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवण्याचं काम मी प्रामाणिकपणे त्या ठिकाणी करणार आहे.